श्रोते हो, आजकालच्या समाजात नाती झपाट्यानं बदलत आहेत. प्रेम, विश्वास आणि जबाबदारी यांचं नातं फक्त शब्दापुरतं उरलंय. लग्न म्हणजे दोन जीवांचं पवित्र बंधन, पण जर त्यातच विश्वासघात, कपट आणि क्रूर्य शिरलं तर नात्याचं अस्तित्व राखणार कसं? बघा ना, आजची बातमी बघा. एका पत्नीनं आपल्या पतीला तिच्या प्रियकरासोबत मिळून निर्दयीपणे संपवले आणि पुरावा मिटवण्यासाठी त्याला ड्रममध्ये सिमेंटनं बंद करून टाकले. ही घटना ऐकली ना की अंगावर काटा येतो. कधी काळी प्रेमाचं, विश्वासाचं ते प्रतीक असलेले लग्न आता काहींना बंधनच वाटायला लागले, ज्यातून मुक्त होण्यासाठी ते कुठल्याही थराला जाऊ शकतात. श्रोते हो, आपण विचार केलाय का, असं घडलं तरी का? समाज बदलतोय तसं माणसांचं विचारही बदलतायत, प्रेमाचं स्वरूप बदलतंय. आधी प्रेम म्हणजे त्याग, समर्पण आणि सहवास असायचं, पण आता मात्र स्वार्थ, भौतिक सुख आणि तात्पुरत्या भावनांच्या आहारी जाऊन माणसं वागतायत आणि यामध्येच विश्वासघाताचा विषाणू पसरतोय. श्रोते हो, आज स्त्री पुरुष हे दोघंही आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झालेत. त्यात वाईट काहीच नाही, पण त्या स्वातंत्र्याला जबाबदारीची जोड हवे. आपल्याला काहीतरी करण्याचं स्वातंत्र्य मिळाले म्हणजे त्याचा गैरफायदा घ्यायचा नाही. एकदा लग्न झालं की जोडीदाराशी प्रामाणिक राहणं ही केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर ती नैतिकता देखील आहे. पण हल्ली पती पत्नी एकमेकांवर संशय घेत आहेत, एकमेकांना वेळ देत नाहीत. त्यामुळे नात्यांमध्ये दरी निर्माण होत चालले आणि त्या दरीतूनच बाहेरच्या लोकांचा शिरकाव मिळतोय आणि मग नाती विटाळ होत आहेत. श्रोते हो, भोग भोगावे लागतील हा नियम विसरला जातोय. बघा ना, आता या घटनेत जर आपण डोकावून जर पाहिलं ना तर एका स्त्रीला तिच्या पतीपासून इतका तिटकारा का वाटला असेल? ती त्याला समजून सांगू शकली असती ना, घटस्फोटाचा मार्ग सुद्धा स्वीकारू शकली असती, पण तिनं थेट खुनी मार्ग का निवडला? तर याचा अर्थ कुठेतरी तिच्या मनात प्रेमाऐवजी वासना आहे आणि लालसेचं अधिराज्य असावं आणि हा स्वार्थ आज समाजाला पोखरतोय. श्रोते हो, हे असं वागून ती सुटली का? तर नाही. हत्या करून कोणीही सुखी झालेलं नाही आणि ना होणार आहे. कारण कृत्य कितीही लपवलं तरी मनातली अपराधी भावना ही उघडी पडतच असते. काही वेळा कायद्याचा दंड लागतो तर काही वेळा आयुष्यभर पश्चातापाची शिक्षा भोगावी लागते. श्रोते हो, या घटनेतनं आपण नेमकं काय घ्यायचं, नेमकं काय शिकायचं?
तर हा प्रश्न आपण स्वतःलाच एकदा विचारायचा आणि अंतर्मुख होऊन आपणच विचार करायचा.